कष्ट आम्ही कुणासाठी करतो? ज्याच्यासाठी आम्ही कष्ट करतो ना, त्याला त्याची जर जाणीव असेल तर आमच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं आहे. जाणीव पाहिजे. तसं त्या लेकाला जाणीव पाहिजे. कारण आमचा बाप, ओ जत्रा आली या गावाची. काय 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 काय? जत्रा आली या गावाची, बाप अंबडला जायचा, उधार पाधार, कापड पोरांना आणायचा, कापड पोरांना आणायचा. बघा, तो बाप आम्ही आठवला पाहिजे. आमच्यासाठी बाप फार झिजतो बुवा. एकदा माणूस पदरा आड गेलं ना, पुन्हा नाहीये, पुन्हा जन्म नाही रे अनेका, पुन्हा जन्म नाहीये. म्हणून सावध व्हा. तुकोबाराय म्हणतात, अरे आता तरी पुढे हाची उपदेश, हा नका करू नाश आयुष्याचा. बघा, सावध व्हा का म्हणतात? कारण तुकोबारायाला माहिती आहे की अरे हे मन एवढं चंचल आहे, एवढं चपळ आहे, हे एका जागेवर थांबू शकत नाही. चंचलम हि मन कृष्ण परमार्थे बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरेव सुदुष्करम. अरे हे मन कसं आहे?
चंचल.
तुम्ही झोपा सगळे. टाळ्या वाजवा की एकदा. लोणचं मुरलेलं आहे म्हणून एवढ्या सगळे जे हायेस्ट बॉलर आहेत, फिल्डिंग करणारे आहेत, त्यांच्यातून त्यांनी विकेट घेतलीच आहे. हो बहुत चंचल चपळ कसं मन आहे महाराज, हे मन एवढं चंचल आहे, एवढं चपळ आहे, इथं बसतंय पण लक्ष मात्र घराकडे, इतकं चपळ आहे. बघा तुम्ही, पापणी लवी महाराज या जगतामध्ये एवढी स्पीड कुणालाच नाहीये. पापणी लवेपर्यंत माणूस या देशातून दुसऱ्या देशात जाऊन येतो, एवढं मन चपळ आहे. विठाला विठाला. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की अरे मना, तू फार चंचल आहे आणि तू एका एका गोष्टीमध्ये एवढं रमतो, एवढं रमतो, कारण तुला हेच पाहिजे बुवा. जसं मसाडीला म्हशीला पाण्याचा डव दिसला रे दिसला की ती जेवण सुद्धा विसरते, चारा खायचं विसरते, ती डवातच बसून राहते. तसं हे मन आहे महाराज, एकदा का हिरवाटीला लागलं रे लागलं की तिथून बाजूला जात नाही. म्हणून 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 सांगेल बुवा, अरे मना, तू एवढा चपळ आहेस, एवढा चंचल आहे, तू या मायाजाळामध्ये गुंतून राहशील, कारण इथं आलेल्या प्रत्येक जण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी गुंतलेला असेल बुवा. काही कामात गुंतलेत, काही लोभात गुंतलेत, काही क्रोधात गुंतलेत, काही सत्तेत गुंतलेत, काही काही धनाच्या पाठीमागे गुंतलेत. सांगू तुम्हाला, या जगतामध्ये हे जयान आवडे ऐसा कोण आहे, हे जयान आवडे ऐसा कोण आहे. पैसा सगळ्याला आवडतो. हे मन सुद्धा बऱ्याच लोकांचं, बऱ्याच लोकांचं म्हणण्यापेक्षा सगळ्यांचंच सगळ्यांचंच त्या दिशेने वाटचाल करतं. कारण का तुकोबारायांना माहिती होतं बुवा, कारण हा सुद्धा एक प्रकारचा पुरुषार्थ आहे, याच्याशिवाय लोक आम्हाला सलाम करणार नाही. हा, म्हणून धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, पण याच्यात गुरफटून गेलो बुवा, आम्ही देवापासून दूर राहणार आहोत. सांगू तुम्हाला, देवाजवळ जाण्यासाठी आमच्या पदरात दुःखच पाहिजे, कारण दुःखामध्ये आम्हाला देवाची जाणीव होते. सुखात देवाची जाणीव होत नाही बुवा, जाणीव दुःखात होते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा अरे सुख तर पाहिजेच गड्या, पण सुखापेक्षा आमच्या पदरात जर दुःख असेल ना, तर त्या दुःखापोटी आम्ही तुझी खऱ्या अर्थानं आठवण काढू. एक सांगू तुम्हाला, देवाच्या प्राप्तीमध्ये जेवढं प्रेम नाही ना, तेवढं देवाच्या वियोगात प्रेम आहे. देवाच्या वियोगात प्रेम आहे. बघा तुम्ही, एखादी वेळेस एखादी गोष्ट आम्हाला मिळाली साहेब, तर त्याबद्दलचं प्रेम आमच्या जीवनात राहील का? राहील का? आता ऐका, थोडा वेळ माझ्याकडे राहिलाय. दादा, हा मी 10 वर्षापूर्वी मोबाईल विकत घेतलाय साहेब, 10 वर्षापूर्वी घेतलाय. त्यावेळेस याची किंमत 19,000 रुपये होती आणि माझी परिस्थिती नाजूक होती, म्हणून मी तो हप्त्यावरती घेतला आणि वाट पाहत होतो, हा मोबाईल मला कधी येईल, मला कधी येईल. मी पहिल्या दिवसापासून वाट पाहतोय. 1 महिना झाला, 2 महिने झाले, 3 महिने झाले. मी रोज विचार करायचो की माझ्याकडे मोबाईल येणार आहे, मी मोबाईल घेणार आहे, मी सुंदर शूटिंग काढणार आहे, मी फोटो काढणार आहे, मी कीर्तन प्रवचन ऐकणार आहे. असं आपण विचार केला पाहिजे की आम्ही कीर्तन प्रवचन मोबाईलमध्ये ऐकणार आहे. मी रोज खऱ्या अर्थाने त्यासाठी अट्टहास करायचो, प्रयत्न करायचो, वाट बघायचो. 6 महिने झाले, 7 महिने झाले, 8 महिने झाले, बघता बघता 10 महिने पूर्ण झाले. बघा, 10 महिन्यानंतर हा मोबाईल माझ्या हातात आला, हातात आला. जोपर्यंत भेटत नव्हता ना, तोपर्यंत एवढा अट्टहास होता, एवढा अट्टहास होता की कधी भेटेल, कधी भेटेल, कधी भेटेल. आता वरून टाक, बरं झालं साहेबाकडे गेला, वरून टाकून दिलं. त्याचं कारण त्याबद्दलचं प्रेम संपलं. आता माझ्या जवळ आहे ना, जवळ असल्यावरती किंमत राहत नाही, त्याबद्दलचं प्रेम संपतं. म्हणून सांगेल बुवा, एखादी वेळ देव प्राप्त झाला त्याबद्दल प्रेम शिल्लक राहील की नाही माहित नाही. देवाच्या वियोगात जो आनंद आहे ना, तो प्राप्तीमध्ये सुद्धा नाहीये. विठाला विठाला विठाला. हो, आणि म्हणून आमचं मन गुंतणार आहे बुवा, कारण सगळ्याला पाहिजे काय? हा, अपने पल्लू में पैसा हो तो, अपने पल्लू में पैसा हो तो सब कोई सलाम करे, अपना पैसा निकल गया तो कोई न मीठा बोले. ओ भाई रे, सब पैसे के भाई, भाई रे, सब पैसे के भाई. अपना साथी कोई नहीं रे, अपना साथी कोई नहीं रे, भाई रे, सब पैसे अरे मना, या धनाच्या मायाजाळामध्ये गुंतू नको गड्या. एक सांगू तुम्हाला, प्रत्येक जण कशात तरी गुंतलेला आहे. कुठंही गुंतण्यापेक्षा मला असं वाटतं आम्ही देवाच्या भजनात गुंतलं पाहिजे. हा. कुणालाही डोक्यावरती घेण्यापेक्षा आम्ही देवाला डोक्यावरती घेतलं पाहिजे. माणसं कुणालाही डोक्यावरती घेतात आणि मग काही झालं की म्हणतात, अरे हे तर माळकरी होतं. बघा, मला असं वाटतं आम्ही गळ्यातल्या माळ निश्चित पाहिली पाहिजे, पण त्याच्या पाठीमागं त्याच्या अंतःकरणातला भाव सुद्धा पाहिला पाहिजे ना, पाहिला पाहिजे बुवा. चला, मला सांगायचं काय, हे मन आहे ना, हे मन सगळीकडे गुंत बुवा, पण हे मन लवकर देवाजवळ गुंतत नाही, म्हणून त्या मनाला उपदेश आहे. त्याचं कारण सांगतो बघा. माणसं कीर्तनाला येतील बुवा, हा, पण सर्वच जण कीर्तनाला येतील असं नाहीये. अवगुण लवकर माणसाच्या पाठ होतात का सत्वगुण? हा? गाणे माणसाच्या लवकर पाठ होतात का अभंग? नाही बुवा. वाईट गोष्टी आमच्या लवकर पाठ होतात का चांगल्या? वाईट गोष्टी आम्ही लवकर खऱ्या अर्थानं आमच्यामध्ये येतात. म्हणून त्या ठिकाणी या मनाला उपदेश आहे की अरे मना, माझे तुकोबाराय म्हणतात, या माया जाळात जर तू गुंतत जर राहिलास ना तर बघ गड्या, वेळ फार तुझ्याकडे कमी आहे आणि तुझ्यावरती काळ घाला घालणार आहे. आणि एकदा का तुझ्याकडे काळाने घाला घातला तर तुझ्याकडे वेळ शिल्लक राहणार नाहीये. म्हणून मना, अरे त्वरित सावध हो आणि काय कर तर त्याचं भजन कर. अरे तुकोबारायांनी उपदेश खऱ्या अर्थाने केलाय अभंगाच्या पहिल्या चरणात.
नको नको मना.
नको मना गुंतू माया जाळी. बसा बाकीच्यांनी खाली. काळ आला जवळी ग्रासावया. झाली वेळ आपली. अतिशय सुंदर नियोजन या सर्व गोधे परिवाराने या ठिकाणी केले. आपल्या सगळ्यांच्या चरणी मी साष्टांग प्रणिपात करतो की आपण या सर्व परिवाराने माझ्यावरती एवढं नितांत प्रेम केलं आणि आपल्या चरणाची सेवा करण्याची खऱ्या अर्थानं मला माझ्याकडे या ठिकाणी योग आला. आपण सुंदर हारांनीही आमचं स्वागत केलं, फार आनंद वाटतो बुवा.
त्याला म्हणा मदत सांगितलं त्याला.
पण हार गळ्यात पडण्यासाठी साहेब माणसाला हरत हरत जिंकावं लागतं, तेव्हा माणसाच्या गळ्यात हार पडतात.
मधात येऊ नको, साईड धर त्याला सांग. येतं हे दिसतंय लोकांना.
तुमच्याही गळ्यामध्ये हार आहे, पण मला असं वाटतं संघर्ष तेवढाच आहे, है की नाही? संघर्षाशिवाय हार नाही बुवा.
म्हणून तुला हे अँगल धर.
एवढा मोठा हार माझ्या लग्नात सुद्धा नव्हता आणि म्हणून या परिवाराने एवढा सन्मान या ठिकाणी केला, द्यावे तेवढे धन्यवाद. त्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. इथे ही सर्व गुणवान मंडळी आहेत, सगळ्यांच्या ठिकाणी सगळ्यांबद्दल माझ्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे. दादांच्या माध्यमातून इथपर्यंत येणं झालं. गिरीबाबा आहेत, ही सर्व आमच्यावरती नितांत प्रेम करणारी माणसं आहेत. मी आधीही बोलून गेलो, माणसानं प्रेम केलं पाहिजे. कसं केलं पाहिजे तर या सर्व आमच्या मित्र परिवाराकडे पाहावं आणि असं प्रेम केलं पाहिजे, करावं प्रेम, कारण या जगामध्ये प्रेमाशिवाय काहीच नाही आणि म्हणून प्रेम करावं. या परिवारातील सर्वच आपल्या मायबापावरती बंधू त्या ठिकाणी प्रेम करणारी माणसं, मला असं वाटतं बाबुराव गोधे, त्याच्यानंतर सुभाष भाऊ, अशोक असतील, तर हा सगळा तुमच्या संगतीचा परिणाम आहे, असं अजिबात नाही. हा माझ्या वाणीचा दोष समजा, पण मला असं वाटतं आम्ही आमच्या वाणीचा दोष तरी का समजावा? जर बोलत असताना आम्ही जर आमच्या परंपरेचं नियमाचं पालन करून जर बोलत असेल तर त्याबद्दल खेद व्यक्त करायची गरज नाहीये. पण तरी सुद्धा जर बोलता बोलता माझ्या मुखातनं जर काही चुकीचे शब्द जर बाहेर पडलेच असतील तर ते चुकीचे शब्द माझे मला परत करा. या धोत्राच्या झोळीमध्ये ते चुकीचे शब्द घेतो, जाता जाता कुठेतरी टाकून देतो, कारण सोबत नेऊन काही त्याचा काही खार घालू का नाही ना. म्हणून इथपर्यंत येण्याचा योग आला. सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो, सर्व श्रोतृवर्गाच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो, सर्व आजूबाजूच्या खेड्यापाड्यातले सर्व माझे मित्र परिवार या ठिकाणी आलाय त्यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि सेवेला इथंच पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
एकच मिनिट, एक मिनिट. खटला होता. पाठीमागं कोरोनाचा काळ होऊन गेला आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये आमच्या या वारकऱ्यांना आळंदीला जाता नाही आलं, पंढरपूरची वारी करता नाही आली आणि म्हणून त्या वारकऱ्याच्या अंतकरणातला भाव एका या भजनातून मांडण्याचा प्रयत्न केला. सगळ्या महाराष्ट्रानं डोक्यावरती घेतलं. सांगेल बुवा, एक वारकरी आहे, तो आता जीर्ण झालाय, त्याचं आता वय झालंय, त्याला आता आळंदीला जाता येत नाहीये आणि तो आपल्या मित्रांकडे आपला निरोप पाठवतोय. ऐका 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 ऐका, काय म्हणतो तो? तो वारकरी म्हणतोय की अरे, माझं आता आळंदीला येणं होत नाहीये, माझे हात पाय थकलेले आहेत, माझं आता आळंदीला येणं होत नाही. ज्ञानोबराय, मला समजून घ्यायला अशी अपेक्षा करतो. माझ्या मित्रांकडे हा खऱ्या अर्थाने निरोप पाठवतोय. काय तो वारकरी बोलतोय बघा.
हा भाव माझ्या मनातिला माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा, निरोप माझा घेऊन जा.
माऊली, आता माझं आळंदीला येणं होत नाहीये.
मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडिला धरणीवरी, हा देह पडिला धरणीवरी, तरी हातात माझ्या, हातात माझ्या ज्ञानेश्वरी. हा भाव माझ्या अंतरीचा माऊलीस माझ्या देऊनी जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा निरोप माझा घेऊनी जा.
विठ्ठल जय जय. आपलं सगळ्यांचं ज्यांच्यावरती प्रेम आहे आणि ज्यांचं सुद्धा आपल्या सगळ्यावरती प्रेम आहे असे असणारे कुचे साहेब या ठिकाणी बाबांच्या
आमदार सर्वांचे आवडते कुचे साहेब आले. तसं कुचे साहेबांना पाहतो मी, ते बरेच कीर्तनात येत, माझ्या 2-3 कीर्तनात येण्यात त्यांचा योग आला बरं का. आणि हो विशेष ते म्हणजे आल्यानंतर आम्हाला दडपण येतं, त्यात आमचं कीर्तन पांगतं का काय बरं का. मी एका ठिकाणी सांगितलं, मला साहेबा सत्कार करा आणि त्यांना जाऊ द्या. ते म्हणजे आवटे महाराज मला शेवटपर्यंत कीर्तन ऐकायचं. तसेच आमचे सर्वांचे आवडते वैकुंठवासी श्रीरंग बापू यांचे चिरंजीव रमेश भाऊ हे सुद्धा या ठिकाणी आले. आदरणीय बाबांचे नारायण.